नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण माहिती घेणार आहोत एका प्रभावी जैविक प्रॉडक्टबद्दल, ज्याचं नाव आहे Nemacure D X. हा प्रॉडक्ट डेव्हलप केला आहे वंदन ॲग्रोबायोटेक कंपनीने. आपण समजून घेऊ या प्रॉडक्टचे वैशिष्ट्य नक्की काय काय आहे. बघा, Nemacure D X हा एक बायोलॉजिकल प्रॉडक्ट असून विशेषतः सूत्रकृमी म्हणजेच Nematodes नियंत्रणासाठी याचा वापर केला जातो. यामध्ये चार प्रकारचे शक्तिशाली मायक्रो ऑर्गॅनिझम असतात. एक म्हणजे पॅसिलोमायसिस, व्हर्टिसिलियम क्लॅमॅडोस्पोरियम, बॅसिलस फर्मस आणि स्युडोमोनस फ्लोरोसन्स. हे सर्व घटक एकत्र आल्यावर जमिनीतील हानिकारक सूत्रकृमींवर प्रभावीपणे नियंत्रण मिळवता येतं. Nemacure D X याची काम करण्याची प्रक्रिया म्हणजे पॅसिलोमायसिस आणि व्हर्टिसिलियम या फायदेशीर बुरशी सूत्रकृमीच्या अंड्यांवर आक्रमण करून त्यांना नष्ट करतात. बॅसिलस फर्मस सूत्रकृमींची वाढ रोखतो आणि त्यांच्यावर विषारी पदार्थ निर्माण करतो. स्युडोमोनस फ्लोरोसन्स मुळांच्या आजूबाजूभोवती संरक्षणाचा थर तयार करून झाडांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. Nemacure D X याचा डोस प्रति एकरकरिता पाचशे ग्राम इतका असतो आणि ड्रीपद्वारे तुम्ही त्याचा वापर सहज करू शकता. जमिनीतील योग्य ओलावा असताना याचा वापर अधिक परिणामकारक ठरतो. Nemacure D X जवळपास सर्व पिकांमध्ये वापरता येतं, जसं की फळपिकं म्हणजे द्राक्ष, डाळिंब, केळी, सीताफळ, पेरू, भाजीपालावर्गीय पिकं टोमॅटो, मिरची, वांगी, कारली, डाळवर्गीय पिकं, मसालावर्गीय पिकं आणि बागायती पिकं. जिथं जिथं सूत्र सूत्रकृमीचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसेल तिथे तुम्ही Nemacure D D X वापरू शकता. आता याचे महत्त्वाचे फायदे म्हणजे सूत्रकृमींवर नियंत्रण मिळतं, मुळांची चांगली वाढ होते, झाडांची प्रतिकारशक्ती वाढते, उत्पन्नात स्पष्ट वाढ दिसते, मातीमधील जीवाणूंचं संतुलन राखलं जातं आणि महत्त्वाचं म्हणजे जमिनीचं आरोग्यसुद्धा सुधारतं. बघा, Nemacure D X पूर्णतः जैविक असल्यामुळे मातीवर कोणताही रासायनिक दुष्परिणाम याचा होत नाही. उलट जमिनीतील फायदेशीर जीवाणूसुद्धा वाढतात आणि त्यामुळे उत्पादनामध्ये दरवर्षी वाढच होत जाते. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, मुळं मजबूत असतील तरच झाड तग धरतात, मग ती फळपिकं असो, भाजीपाला असो किंवा इतर कोणतेही पीक असो. सूत्रकृमींपासून मुळं जर सुरक्षित ठेवायची असतील तर Nemacure D X हे तुमची पहिली निवड ठरू शकते. आता महत्त्वाचा प्रश्न, Nemacure D X कुठे मिळेल? दर्शवण्यात आलेल्या नंबरवर फक्त व्हॉट्सअप करा, तुम्हाला घरपोच पाठवण्याची सुविधा आम्ही देऊ. जर तुम्ही नाशिक जिल्ह्यातील असाल तर आमच्या KRISHI VIKAS BEEJ BHANDAR या संस्थेमध्ये येऊन प्रत्यक्ष तुम्ही खरेदी करू शकता.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर अवश्य करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.